नगरपालिका निवडणुकीमध्ये पंढरपूर कॅरिडॉर गाजणार. भाजपला मते देणारे घरं, दुकानं कॅरिडॉरसाठी देणार का? सध्या पंढरपूर शहरामध्ये कॅरिडॉरचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात गाजत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर कॅरिडॉरसाठी पुढील तीन महिन्यामध्ये जमीन ही संपादित करणार असल्याचं यापूर्वीच जाहीर केलं आहे. पंढरपूर कॅरिडॉरमध्ये जवळपास सहाशे मालमत्ता या बाधित होणार आहेत. त्यापैकी बहुतांश मालमत्ता धारक हे भाजप समर्थक किंवा हिंदुत्ववादी संघटनाशी संबंधित आहेत. भाजपला मतदान करणारे आता स्वतःची घरे, दुकाने, आपली मालमत्ता कॅरिडॉरसाठी देणार का, असा प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. कारण कॅरिडॉर हा मुद्दा येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गाजणार आहे. हिंदुत्ववादी नागरिक भाजप सोडून इतर कोणाला मतदान करणार की घरदार, दुकाने सरकारला कॅरिडॉरसाठी देणार हे पाहावे लागणार आहे. केंद्र किंवा राज्य सरकारने कोणताही निर्णय घेतल्यानंतर मोदी हे तो मुमकिन है असे म्हणणारे पंढरपुरातील विठ्ठल मंदिर परिसरातील राहणारे भाजप समर्थक किंवा हिंदुत्ववादी नागरिक हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्प असणारा पंढरपूर कॅरिडॉरला प्रखर विरोध करत आहेत. कॅरिडॉर रद्द करा असं म्हणत आहेत. त्यासाठी बैठकाचे सत्र हे सुरू आहे. हिंदुत्ववादी सरकारच्या विरोधात हिंदुत्ववादी नागरिक आता पुढे आल्याचे पाहायला मिळत आहे. कॅरिडॉर बाधितांचा मोबदला किंवा त्यासाठीचं पॅकेज ठरवण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं सॅम्पल सर्वे हा करण्यात येत आहे. मात्र या सर्वेला देखील मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वपूर्ण प्रकल्पाला हिंदुत्ववादी किंवा भाजप समर्थक थेट विरोध करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही येत्या चार महिन्यावर होणार आहे आणि या निवडणुकीत ज्यांची घरे, दुकाने आणि मालमत्ता ह्या संभाव्य कॅरिडॉरमध्ये बाधित होणार आहेत त्यांची भूमिका काय असणार आहे हे पंढरपूर नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असणार आहे. आजपर्यंत विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातून भाजप किंवा परिचारक गटाला भरघोस अशी मतं मिळाली आहेत. परिचारक किंवा हिंदुत्ववादी संघटनाचा हा बालेकिल्ला म्हणून हा परिसर ओळखला जातो. केंद्रात, राज्यात भाजपची सत्ता आहे. स्थानिक आमदार भाजपचे आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक हे देखील भाजपचे. संभाव्य कॅरिडॉर बाधित नागरिक, रहिवासी हे सुद्धा भाजप समर्थक किंवा हिंदुत्ववादी आहेत. असं असताना पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये येथील नागरिकांची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे.
कॅरिडॉर होणार हे माहीत असताना देखील सहा महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत या परिसरातून भाजपला हे मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळेच नगरपालिका निवडणुकीत कॅरिडॉर बाधित हिंदुत्ववादी नागरिक भाजपच्या किंवा परिचारक गटाच्या बाजूने उभा राहणार की वेगळी भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून लागून राहिलं आहे. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.